चोराडे मैदान शेवटचं सेमी सुटला. या सेमीमध्ये आज आपल्याला सप्तहिंदकेसरी भारत आणि रैना फायनल पात्र होताना दिसते. आणि मित्रांनो, आज सप्तहिंदकेसरी भारत अजूनही बैलामध्ये तेवढीच रग आहे, त्याने दाखवून दिले. भाऊ भाऊ आज सोबत पाळले रायना आणि सप्तहिंदकेसरी भारत. मला वाटतं 4 का 5 नंबर तासावरच्या गाडीने चांगली लढत दिली होती, परंतु निकाल रेषेवरती सुंदर असा निकाल घेतला. दोन्ही खांदे फिट पळतो सप्तहिंदकेसरी भारत आणि आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं. सोबत होता तो हिंदकेसरी रायना. दोन्ही नंदी मित्रांनो फुल फॉर्मला आहेत आणि त्या नंदीने आज स्वतःला सिद्ध करून दाखवलं आणि गाडी आता सेमीपात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. सर्जाचा निकाल अजून पेंडिंग आहे. तसेच भोंगाडॉन आणि तेजासुद्धा पब्लिकने फायनलला पात्र झाले. तीसुद्धा गाडी जबरदस्त पाहिली. त्या सेमीत राजाच्या हार झाली, परंतु राजा पुढच्या वेळी नक्कीच कमबॅक करेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. चॅनल.